ज्ञानयज्ञातून आशीर्वाद मिळवलेल्या यशवंतांचं
UPSC मध्ये यश मिळवलंय. आदरणीय आयुष राहुल कोकाटे.
काय सांगाल, अशा प्रकारचा उपक्रम किती महत्त्वाचा वाटतो? कारण एकीकडे आपण पाहतो की हिंदी marathi वाद सुरू झालेला आहे, त्याच्यामध्ये 20 पेक्षा जास्त विद्यार्थी येतात आणि एका व्यासपीठावर असे विद्यार्थी घडावे यासाठी प्रयत्न करतात.
नाही, माझ्या मनोगतामध्ये मी मगाशी व्यक्त होताना सांगितलं की जवळजवळ 18वं हे वर्ष आहे की आम्ही हा उपक्रमाची सुरुवात केली आणि ह्याचं प्रचंड मोठं यश आम्ही या परिसरामध्ये त्या ठिकाणी प्रत्यक्ष अनुभवतोय. जवळजवळ अनेक मुलं UPSC नंतर त्यांनी क्रॅक केली, अनेक मुलं MPSCला या माध्यमातून, ह्या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून त्यांनी करिअर यशस्वी केलं आणि जे अयशस्वी झाले ती सुद्धा फार चांगल्या पद्धतीनं त्यांच्या आयुष्यात आज काम करतायत अशा प्रकारचं चित्र दिसतंय. आणि जी मुलं, जे पालक ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहतात, एक प्रचंड प्रेरणा स्रोत म्हणून हा कार्यक्रम त्या ठिकाणी राबवला जातो. आणि ह्या यशवंतांचा जो आपण आलेख, कारण जगातली सगळ्यात स्पर्धात्मक परीक्षा आपण ह्याला म्हणतो. मगाशी एकाने स्टॅटिस्टिक्स सांगितलं की 10 लाखामधनं 180 मुलं IAS होतात. आणि मग ही सगळ्यात स्पर्धात्मक परीक्षा देताना काय तो प्रवास असतो किंवा असं काही फार मोठं वेगळं काय त्या मुलांना जन्माला घेताना काय मिळालेलं असतं का, किंवा अपयशानं ती खचून जातात का, त्यांच्या आयुष्यात काय प्रसंग येतात का, या सगळ्या समोर येणाऱ्या प्रसंगांना हे यशवंत कसे सामोरे गेले, फक्त खरं तर एक अनुभव सगळ्या मुलांच्यापर्यंत पोचावेत आणि त्यांच्यातला आत्मविश्वास अजून वृद्धिंगत व्हावा ही याच्या पाठीमागची संकल्पना आहे आणि ती अतिशय यशस्वी होताना बघायला मिळते. आणि मला दुसऱ्या एका गोष्टीचा विशेष आनंद होतोय की महाराष्ट्राचा टक्का जो कमी असायचा काही कारणानं, आज महाराष्ट्राचा सुद्धा यावर्षी जवळजवळ 80 पेक्षा जास्त मुलं महाराष्ट्रातली या परीक्षेमध्ये पास झाली. आणि त्याचं विशेष कौतुक असं वाटतं की या कार्यक्रमाला जवळजवळ 40 एक लोकांना यायची इच्छा होती, पण बरोबर ह्या फिजिकल ज्या टेस्ट आहेत त्यांच्या असतात आता हजर होण्याच्या अगोदर, त्या सुरू असल्यामुळे बऱ्याच मुलांना आज येता आलं नाही. पण सगळ्या मुलांना सुद्धा या ठिकाणी येण्याची इच्छा असते आणि आपला प्रवास मुलांच्या बरोबर सांगावा किंवा कसं आपण पुढे गेलो सांगावं आणि काहीतरी घेऊन जावं, अशा दृष्टीनं हा कार्यक्रम फार यशस्वी आणि महत्त्वाचा मला वाटतो.
राज्यामध्ये चांगले जवळचे मित्र आहेत, ते अनेक वेळेला वार्निंग आलेले आहेत. अशा प्रकारचा वाद निर्माण झाल्यामुळे कशा प्रकारे भाजपच्या वतीनं दावा केला जातो की ऐच्छिक विषय म्हणून असायला काय हरकत नाही?
नाही, मला काय वाटते की प्रामुख्यानं वेगळे वेगळे मुद्दे राजकारणासाठी वापरले जातात. राज ठाकरेंनी तर म्हणजे marathi हा विषयावर विशेष करून त्यांनी अनेक दिवस मुंबईमध्ये मग marathi पाट्यांसाठी त्यांनी आग्रह करण्यासाठी केलेलं काम असेल किंवा marathi भाषिक म्हणून एक विचार आपल्याला एकत्र आणता येईल का ह्याच्यावर खरं तर त्यांनी सुरुवात केलेलं एक त्यांचं वेगळं त्यांच्या पक्षाचा एक विचार म्हणून केलेला असेल. त्यामुळं आज अशा प्रकारचा विषय ज्या वेळेला समोर येतो त्यावेळेला त्यांची ही रिॲक्शन काही फार वेगळी आहे असं मला वाटत नाही. आणि काही वेळेला भाषा शिकावी का शिकू नये किंवा प्रत्यक्ष आज काय चालू आहे ह्याच्यापेक्षा सुद्धा मला असं वाटतं की एक marathi म्हणून काही विषयाच्यावर marathi भाषिकांनी एकत्र असावं किंवा स्वतःचा एक राष्ट्रीय विचार देशात मांडत असताना कुठेतरी तेही असावं असं माझे स्वतःचं मत आहे. आता शैक्षणिक व्यवस्थेमध्ये खरं तर मी जे बघतोय आणि ऐकतोय की त्रिभाषा सूत्र कुणी मांडलं, कुणी स्वीकारलं किंवा हिंदी ही राष्ट्रभाषा बनावी यासाठी कुणी प्रयत्न केले, म्हणजे अगदी हिंदी फिल्मसृष्टीला मोठ्या प्रमाणात अनुदान देण्यापर्यंतचे सुद्धा प्रयत्न हे पूर्वीच्या काळी त्या ठिकाणी केले गेले की एक राष्ट्र म्हणून एकत्र राहत असताना एक तिथं काहीतरी एक लँग्वेज असावी. आणि आज आपण तिसरी भाषा कुठली तरी तुम्ही तुमच्या इच्छेनं शिका हा विषय त्या ठिकाणी मांडतो. आता कदाचित इंग्रजी प्रत्येक जण शिकतोय, आता इंग्रजी मग हिंदीपेक्षा जवळ आहे का, म्हणजे असे काही प्रश्न ह्यात निर्माण होऊ शकतात. त्यामुळे त्याच्यावर काही फार बोलावं असं नाही. आता आमच्या शाळेमध्ये आम्ही संस्कृत शिकलो, म्हणजे 50 मार्काला संस्कृत असायचं, 100 मार्काला संस्कृत असायचं. काही लोक विद्यार्थी 50 मार्काचं हिंदी आणि 50 मार्काचं संस्कृत घ्यायचे. म्हणजे हे चालत आलेल्या गोष्टी आहेत, म्हणजे ह्या काही फार वेगळ्या आहेत किंवा विद्यार्थी किंवा पालकांच्यावर फार मोठा याचा परिणाम होणारे विषय आहेत असं मला वाटत नाही.
साहेब, शक्तीपीठ महामार्गाचा वाद सुरू आहे. मुख्यमंत्र्यांशी आपले चांगले संबंध आहेत. आपण काय मध्यस्थी करणार आहात का?
ते प्रामुख्यानं कसं आहे की आता दोन वेगळ्या वेगळ्या भूमिका आहेत. मुख्यमंत्री जी भूमिका मांडतायत की बाबा एखादा महामार्ग झाल्यानंतर त्या परिसरामध्ये काय बदल होऊ शकतो किंवा काय होऊ शकतं, आणि आज शेतकऱ्यांचे प्रश्न बाबा आमच्या जमिनी गेल्या तर नेमकं काय होणार, आम्हाला गरज आहे का ह्या महामार्गाची किंवा पर्यायी मार्ग आहेत का, अशा अर्थानं खरं तर हा विषय आहे. मला वाटते प्रत्यक्षपणानं ह्या चर्चा होणार, म्हणजे दोन्ही मेरिट डिमेरिटवर ह्या विषयाची चर्चा होईल. समृद्धीच्या बाबतीत जो अनुभव आला की प्रचंड चांगलं ज्या वेळेला त्यांना हे दिलं, कॉम्पेन्सेशन दिलं गेलं, त्यावेळेला एक वेगळा विषय समोर आला. आता सुद्धा आमचा मी जे बघतोय ना हा रत्नागिरी नागपूरला अतिशय चांगलं कॉम्पेन्सेशन दिलं, म्हणजे लोक खुश आहेत.
म्हणजे त्यांच्या अपेक्षेपेक्षा जास्त त्यात पैसे मिळाले. पण माझं असं म्हणणं आहे की आपण याच्यावर बोलण्यापेक्षा ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी, आता काही शेतकरी घ्या म्हणून आले, म्हणजे थोडंसं मी मगाशी जसं म्हणलो की राजकारण करायला काहीतरी पाहिजे असतं, म्हणून त्या दृष्टीनं न बघता प्रत्यक्ष ज्या वेळेला सुरुवात होईल त्या शेतकऱ्याची बाजू, शासनाची बाजू आणि सगळ्यांच्या हिताचा काही त्यातनं एक सन्मानजनक मार्ग निघणं शक्य आहे का? मग कालपासून काही वेगळे वेगळे पर्याय येत आहेत, म्हणजे अलाइनमेंट बदलणं शक्य आहे का, किंवा काही ठिकाणी तो जुन्या ह्याच्यामध्ये मर्ज करणं शक्य आहे? म्हणजे हे सगळे आता चर्चा सुरू होते. एखादा प्रश्न समोर आल्याशिवाय त्याच्या अनुषंगिक बाबींचा विचार होत नाही. आता त्याची सुरुवात मला वाटते आता होईल.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबाबत जनसुराज्य पक्षाची भूमिका काय आहे? आपण पाहतो कोल्हापूर महानगरपालिकेत सर्व पक्षच तयारीला लागलेला आहे, जनसुराज्याची भूमिका काय आहे?
ते आम्ही सुद्धा सगळ्या निवडणुका ताकदीनं लढणार आहे आणि त्या पद्धतीने आमचीही तयारी चालू आहे. कोल्हापूर नगरपालिकेच्या बाबतीत काय करायचं ह्याच्यावरही चर्चा चालू आहे. पण प्रामुख्यानं आमच्याकडे वडगाव असेल, गडहिंग्लज असेल, आमची मलकापूर असेल, पन्हाळा असेल किंवा जिल्हा परिषदच्या अनेक जागा किंवा सांगली जिल्ह्यातल्या अनेक जागा, सोलापूर जिल्ह्यातल्या, म्हणजे महाराष्ट्राच्या पातळीवर प्रत्येक ज्या ज्या पॉकेटमध्ये चांगली ताकद आमची आहे अशा ठिकाणी आम्ही या निवडणुका ताकदीनं लढणार आहोत.
Thank you.
आम्ही आमची भूमिका मांडणार आहे. जिथं चांगलं घडत असेल तिथं महायुती, तिथं महायुती म्हणून शक्य नसेल मैत्रीपूर्ण लढाई.